आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या रुई बुद्रुक येथे भरदिवसा सुरू असलेली अवैध दारू विक्री तात्काळ बंद करण्यात यावी या मागणीसाठी येथील महिला बचत गटाच्या रणरागिणींच्या वतीने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुंटूर पोलीस ठाण्यात लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. रुई बुद्रुक या गावात सकाळी पाच वाजल्यापासून घरातील लहान मोठे सर्व पुरुष मंडळी रोज दारू पिऊन घरात मारामारी वादविवाद करत आहेत. त्यामुळे घरातील सुख शांती संपूर्ण नष्ट झाली असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच कोवळ्या तरुण वयातील मुले सुद्धा देशी दारू पिऊन घरात रस्त्यावर भांडणे करत आहेत. परिणामी सदरील अवैध दारू विक्रीमुळे आमच्या संसाराची पूर्ण राखरांगोळी होत असल्याने महिला वर्ग पूर्णतः हातबल झाला असल्याचे जनतेत बोलले जात आहे. रुई बुद्रुक या गावात दोन ठिकाणी अवैध दारू विक्री केली जात आहे. ती पूर्णपणे बंद करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. त्यामुळे येथील पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले हे सदरील अवैध दारू विक्रेत्याविरुद्ध काय भूमिका घेतात याकडे परिसरातील सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. maymauli news चॅनल साठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
रुपयाला गिलास आहे, रुपया दोन रुपयाला पाकिट आहे. काय ऐकायला आम्ही पुढे ऐकायला त्याच्या पुढे हातात घरी येऊन ते अहो बाप दारू पिला म्हणून लेक दारू पिऊन यायला टेन्शन मुळे लेक बी दारू झाला, बाप हे
कोणालाच बी नाही आले तर चहाची टपरी चहाच म्हणालेत, काय म्हणाले, त्याच्यामध्ये दारू विकायले. पाहणी करा, कोणीच घर बांधलं नाही, घर बांधायला चालू केलं नाही. पैसे उचलून घेऊन आपल्या आपल्या हातात त्याच्या बचत खात्यावर पैसे आलेत, अंगठे लावलेत, पैसे उचलून घ्यालेत.
अकाउंट काढायच्या नावावर घरकुल आले. हा
बायकोला देणंही नाही, लेकराला देणं नाही आणि बांध बी बांधकामही चालू नाही त्यानं आणि काहीच केलं नाही.
बरं पिलं तर पिलं, बायाला त्रास. दुसऱ्या गावाला जाऊन दारू पिण्यात, गावातली दारू बंद करायची, मग बाहेरचे आम्हाला माहित नाही.
त्या एक आणि त्या घरकुलाच्या पैशाचा आम्ही एक रुपया घेऊन बघल्या नाही आणि ते पिऊन त्याच्यामध्ये संपले, पैसे संपले म्हणून आता ते
एवढा करायचं. लग्नाचे बिगर लग्नाचे इकालेत, लग्न झालेले इकालेत, म्हातारे बी इकालेत, कोणी बी इकालेत, पियालेत, लोळालेत.
प्रॉपर तुमच्या गावामध्ये किती दुकान आहेत ते?
चार दुकान आहेत,
चार पाच हात, चार पाच पाच
पाच आहेत की चार आहेत?
टपरी आहे तिथे दुकान आहे, चार दुकान प्रॉपर आहेत इकालेत.
हात,
आणि ते बाकीचे काय आहेत, चहाची टपरी म्हणा, त्याच्यामध्ये आम्ही पानपुडी हे काय असं आहे म्हणा ठेव म्हणून त्याच्या खाली त्यानं दारू इकाले, तर त्यानं सुद्धा
हां. बरं बरं आता अं, साहेबाला तुम्ही भेटल्याच्या नंतर साहेब काय प्रतिक्रिया दिलेत?
आम्हाला साहेब आले नाही.
भेटलेच नाही.
साहेब.
तर तुम्ही फक्त या पोलीस पाटलांना सांगा की साहेबांनी म्हणून पण पुन्हा ती चोरून लपून विकायला लागला, तर पुन्हा अजून त्याला बोलून आपण जी काय कायदेशीर कारवाई आहे मोठीतली मोठी ते आपण त्याच्यावर शंभर नाही हजार टक्के करू. तुम्हाला शंभर टक्के गावातली दारू बंद झालेली दिसेल. त्याला काय आम्हाला त्याचं देणं घेणं नाही ना, सोयर सुतक नाही ना काय नाही. आणि त्याला आता इथं घेऊन आलो की त्याला जी काय कायद्यानं आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू, पण त्या कायद्याच्या बाहेरही जाऊन आम्हाला जी काय आम्हाला वाटते की बाबा ह्यांना मस्ती करत असेल, अरेरावी करत असेल, कुणाला बोलत असेल, तर त्याला सध्या आपण आपल्या पद्धतीनं प्रतिबंध करून शंभर टक्के त्याच्यामध्ये रिझल्ट देऊ. बरोबर आहे?